मित्र हो, शुक्रवारी संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहामध्ये एक बैठक झाली आणि ही बैठक कोणाची होती? तर ही बैठक होती वारकऱ्यांची आणि त्यानंतर बैठक होती ही muslim धर्मियांची, muslim बांधवांची. आषाढी एकादशीचा विषयही चर्चेत होता आणि तो संपल्याबरोबर लगेच बकरी ईदच्या संदर्भातला विषय देखील चर्चेला आला. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यातल्या वारकऱ्यांच्या बैठकीला उपस्थित होते आणि muslim बांधवांच्या बैठकीला फक्त मुख्यमंत्री उपस्थित होते. आणि त्या घटनेला 24 तास उलटतात ना उलटतात तोच महाविकास आघाडीचे नेते म्हणजे sharad pawar, shivsena चे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि प्रमुख uddhav thackeray आणि काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि दोन्ही ठिकाणी एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे muslim मतांचं करायचं काय आणि ही जी मतं आहेत किंवा हे जे muslim मतदार आहेत यांची अवस्था आता राज्यातल्या नेत्यांसाठी अशी झालेली आहे, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, करायचं तर करायचं काय. मुख्यमंत्र्यांची अवस्था ही तर जणू काही कालच्या बैठकीमध्ये एखाद्या सँडविच सारखी झाली होती, कारण वारकरी एक सांगत होते आणि muslim बांधव दुसरं सांगत होते. रस्ता काढायचा तर सरकारने किंवा राज्यातल्या नेत्यांनी रस्ता कसा काढायचा, आणि याचं एकमेव कारण या लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी यांना muslim आणि मागासवर्गीयांनी केलेला विरोध आता या राज्यातल्या नेत्यांच्या देखील मुळाशी येणार आहे. हे काय होणार आहे हीच गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शुक्रवारी संध्याकाळी म्हणजे 4च्या आसपास सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांची बैठक घेतली. वारकऱ्यांच्या या म्हणजे आषाढी एकादशीच्या या वाऱ्यांमध्ये जे लोक सहभागी होणार आहेत किंवा ज्या वाऱ्या सहभागी होणार आहेत त्या प्रत्येक वारीला 20,000 रुपये मुख्यमंत्र्यांनी म्हणजे सरकारने अनुदान द्यायचं ठरवलेलं आहे. आणि या वारकऱ्यांनी एक मागणी केली, ती म्हणजे भीमा नदीच्या काठी असणारा कत्तलखाना बंद करण्यात यावा आणि त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी ती मागणी मान्य केली. याला अवघी काही मिनिटं होतात ना होतात तोच muslim बांधव आले, कारण बकरी ईदचा सण येतोय, सोमवारी बकरी ईद आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये कुर्बानी दिली जाते बकऱ्यांची, तर त्यासाठी जे बकरे आणले जातात ते बकरे आणताना त्या बकऱ्यांची मोजदाद होते. आता बघा, या लोकसभेमध्ये काय झालेलं आहे, या लोकसभेमध्ये भरभरून muslim मतदारांनी जे मतदान केलंय ते महाविकास आघाडीला मतदान केलंय ते uddhav thackeray मतदान केलंय. म्हणजे मग दक्षिण मुंबई पकडा किंवा उत्तर मध्य मुंबई पकडा, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ईशान्य मुंबई या सगळ्या ठिकाणांमध्ये मोठ्या प्रमाणात muslim मतदारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतदान केलंय, महाविकास आघाडीला मतदान केलंय. आता त्यामुळे भाजपची अवस्था अशी झाली आहे की ही इतकी मोठी muslim Vote Bank Congress नंतर आता uddhav thackeray हाती लागली तर हिचं करायचं काय? आणि याच सगळ्या गोष्टी काल अनुभवायला मिळाल्या. आता या काल बैठकीला कोण कोण होतं, म्हणजे ही वारकऱ्यांची बैठक असू द्या किंवा विशेषतः muslim बांधवांची, तर त्या muslim बांधवांच्या बैठकीला कोण होतं ते मी आपल्याला पहिलं सांगतो. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती होते, मुंबईचे पालिका आयुक्त भूषण गगराणी होते, त्याचप्रमाणे पोलीस IG Archana त्यागी होत्या, त्याचप्रमाणे चीफ सेक्रेटरी होते इक्बाल सिंग चहल आणि राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde. त्यांच्याबरोबर muslim बांधवांबरोबर कोण कोण आलं होतं तर माजी खासदार संजय निरुपम, सपाचे नेते abu asim azmi, रियाज शेख, त्याचप्रमाणे अमीन पटेल आणि मुंबईतले वेगवेगळे muslim मोहल्ल्यांमधले नेते हे त्या बैठकीला आले होते. आता झालंय असं की ह्या लोकसभेमध्ये हा जो इतका मोठा दणका बसलाय, हा दणका मुख्यमंत्र्यांच्या खूप जिवारी लागलाय. त्यामुळे या बैठकीमध्ये 15 ते 20 मिनिटांची ही बैठक होती, पण या 15-20 मिनिटांच्या बैठकीमध्ये 3 ते 4 वेळा मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे असं बोलूनच दाखवलं. अर्थात ते त्यांनी गमतीमध्ये बोलून दाखवलं असलं तरी मी तुम्हाला सगळं देतोय पण तुम्ही मला काहीच देत नाही आहात, अशा आशयाचं ते विधान होतं. आता या सगळ्या muslim बांधवांच्या कत्तलखान्यांसाठी, बरं आता यांना या सगळ्या muslim समाजातल्या नेत्यांना एक कळलेलं आहे की आता आपली वोट बँक ही एकसंघ आहे आणि त्या वोट बँकेचा धसका नरेंद्र मोदींनी घेतलाय, त्यांच्या भाजपने घेतलाय आणि शिवसेनेच्या uddhav thackeray यांना आपण एक ताकद दिलेली आहे. त्यामुळे आता हे नेते काय वाटेल ते बोलायला लागलेले आहेत आणि त्याचा आपल्याला कसा फायदा होईल हे देखील सांगायला लागलेले आहेत. आता मीरा रोडमध्ये एक काहीसा आलिशान गृहसंकुल आहे, खूपच ब्रँडेड आहे ते, मी मुद्दाम त्याचं नाव घेत नाहीये. तर हे खूपच स्ट्रिक्ट असलेलं किंवा काहीसं नियमांच्या दृष्टीनं काटेकोर पालन करणारं हे जे गृहसंकुल आहे, या गृहसंकुलामध्ये काल या muslim नेत्यांनी जी मागणी केली ती ऐकून मी स्वतःच हडबडून गेलो. ते म्हणाले की जर कुत्री आणि मांजरी हे पेट आहेत किंवा ते पाळता येतात तर या सोसायटीमध्ये बकरे देखील पाळायला द्या आणि तशी पोलीस आयुक्तांना आदेश द्या. बरं, हे बकरे तिथे पाळल्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं की काही ठिकाणी धसमुसळेपणा करून या बकऱ्यांची कुर्बानी त्याच ठिकाणी दिली जाते.
पण मग ते तसं न होता आम्ही कुर्बानी बाहेर देऊ पण बकरे पाळायला द्या. आपण जर ते गृहसंकुलचं नाव जर मी आपल्याला सांगितलं तर आपल्या लक्षात येईल, पण ते इतकं आलिशान, इतकं पॉश गृहसंकुल आहे, तिथे ही मंडळी बकरे पाळायला मागतायत. दुसरी गोष्ट, ते म्हणतात की आलेल्या जनावरांची मोजदाद करू नका, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आदेश द्या, मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलं जनावरांची मोजदाद करायची नाही. जनावरांच्या कानाला एक छिद्र असतं, कारण ती कुर्बानीसाठी आणलेली जनावरं असतात म्हणून. तर ते म्हणतात की या जनावरांच्या कानाला जर छिद्र असेल तर आम्ही कुर्बानी देऊ शकत नाही. तर ती जनावरं ज्यांच्या कानाला छिद्र नसेल त्याही जनावरांना मुंबईमध्ये येऊ द्या. कत्तलखाने, आणखी कत्तलखाने निर्माण करा मुंबईमध्ये, की जेणेकरून एक काही विशिष्ट जे कत्तलखाने आहेत त्यांच्यावर ताण पडू नये म्हणून आणखी कत्तलखाने मुंबई महानगरपालिकेने बनवावे, असं एक धोरण बनवण्याची सूचना या सगळ्या muslim धर्मीयांच्या नेत्यांनी काल केलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी आता त्यांना एक कळलेलं आहे की मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो किंवा सत्ताधारी असो, त्यांना आपली गरज आहे आणि विरोधकांनाही आपली गरज आहे. त्यामुळे ही मंडळी जे वाटेल ते बोलायला लागली आहेत. त्यामध्ये शहराची जर स्वच्छता असेल किंवा प्रशासन असेल याच्या अर्थात हे त्यातल्या अनेक, आता त्यामध्ये अमीन पटेल आहेत, मुंबईच्या अभ्यासू आमदारांपैकी किंवा लोकप्रतिनिधींपैकी ते एक आहेत. रियाज शेख आहेत, तर ते रईस शेख आहेत, माफ करा, रईस शेख आहेत, तर ते देखील एक अभ्यासू नगरसेवक होते, आमदार आहेत. संजय निरुपम हे स्वतः माजी खासदार आहेत. त्याचप्रमाणे abu asim azmi, अबू आसिम आझमींना जर तुम्ही व्यक्तिगत भेटलात तर ते इतकं सुंदर आणि इतकं परखड बोलत असतात, पण ज्या क्षणाला ते अशा शिष्टमंडळामध्ये बसतात त्या वेळेला त्यांच्या डोक्यात आणि त्यांच्या अंगात असं काही वारं शिरतं की ते मग प्रशासन, स्वच्छता, पोलीस, कायदा सुव्यवस्था या कशाचीच भीडभाड बाळगायला तयार नसतात. तर अशा पद्धतीत आत्ता या muslim मतदारांच्या ओटपेढीचं किंवा वोट बँकेचं करायचं काय? आता त्यानंतर आजची बैठक लागली किंवा आजची पत्रकार परिषद होती ती uddhav thackeray, पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांची. तिथे पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला एम फॅक्टरने खूप मोठा हात दिला असं भाजप तुमच्यावर टीका करते, पण त्याच वेळेला भाजप एक नवं नॅरेटिव्ह काय सेट करते की उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळालेली नाहीत. तर मित्र हो, असं नाहीये, उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळाली, पण ती एकगट्टा नाही मिळाली. जितकी muslim मतं मिळाली किंवा जितकी मागासवर्गीयांची मतं मिळाली तितकी नाही मिळाली, हे वास्तव आहे. पण भाजपला ते नॅरेटिव्ह सेट करायचंय. त्यावेळी uddhav thackeray आज काय म्हणाले, मग muslim एम फॅक्टर मध्ये येत नाही का, किंवा एम फॅक्टर म्हणजे muslim नाही का, आणि त्यामध्ये मराठी येत नाही का? तर उद्धव ठाकरेंना आता भाजप आणि सगळ्यांनीच या muslim वोट बँकेवरून लक्ष करायला सुरुवात केलेली आहे. पण उद्धव ठाकरेंना या लोकसभा निवडणुकीचं काही घेणं देणं तितक्या मोठ्या प्रमाणात नव्हतं.
तर त्यांना घेणं देणं कसलं आहे तर मुंबई महानगरपालिकेचं. ज्या पद्धतीत आत्ता त्यांना मुस्लिम वोट बँकेने साथ दिली आहे त्या पद्धतीत जर त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये साथ हवी असेल तर या मुस्लिम धर्मीयांच्या किंवा या मुस्लिम समाजातील जे काही नेते आहेत त्यांच्या होमध्ये हो मिळवणं ही आता uddhav thackeray ची गरज झालेली आहे. sharad pawar हे तर या संपूर्ण सगळ्या वोट बँकेचं किंवा या धर्मीयांचं तुष्टीकरण करतात हे आपल्याला माहिती आहे. पृथ्वीराज चव्हाण हे तर काँग्रेसचे आहेत. काँग्रेस म्हणजेच वोट बँकेची धनी असलेली, मुस्लिम वोट बँकेची धनी असलेली पक्ष आहे तो किंवा पार्टी आहे ती. इथे नवीन कोण आहे तर uddhav thackeray नवीन आहेत. पण uddhav thackeray च्या या नाविन्यामुळे किंवा uddhav thackeray ना ज्या पद्धतीचा आधार मिळालाय तो पाहता हे असे, कारण बघा मुंबई महानगरपालिकेत आता जर समजा अशाच पद्धतीचा ट्रेंड राहिला तर सत्ता कोणाची येऊ शकते? शिवसेनेची येऊ शकते. आणि मग जे आज हे नेते बोलतायत अशाच पद्धतीत shiv sena पण याच सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काम करताना दिसेल. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कालची सह्याद्रीतली अवस्था ही एखाद्या सँडविच सारखी झाली होती. कारण वारकरी सांगतायत ते हिंदू धर्मियांसाठीचं आणि मुस्लिम धर्मीय सांगतायत ते मुस्लिम धर्मियांसाठीचं. करायचं तर करायचं काय? काही सनदी अधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की मुंबईमध्ये 27 विभाग आहेत तर 27 कत्तलखाने बनवून टाका, असं ते नाराजीने किंवा उपहासाने म्हणत होते. पण हीच आत्ता वस्तुस्थिती येणार आहे. कारण पवार असो किंवा ठाकरे असो, शिंदे असो किंवा फडणवीस असो, या सगळ्यांना आता भ्रांत आहे ती मुस्लिम वोट बँकेची. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, हे जे मुस्लिम समाजाचे नेते आहेत हे प्रशासनाकडे, पोलिसांकडे ज्या गोष्टींची मागणी करतायत त्या गोष्टी अवाजवी आहेत, त्या गोष्टी कायद्याला धरून नाही आहेत. आणि मग अशा गोष्टी पूर्ण करण्यासाठी हे जे काही सर्वपक्षीय नेते आहेत ते या समाजाच्या मागे किंवा या धर्मियांच्या मागे उभे राहिले तर मुंबईतली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडू शकेल का? मुंबई एक बहुरंगी आणि बहुआकारी असं शहर आहे. या शहराची एकूणच जे काय सोशल इंजिनिअरिंग आहे ते बिघडवण्याचा प्रयत्न याच वोट बँकांमधून होऊ शकतो का? ठाकरे किंवा शिंदे, फडणवीस किंवा पवार हे या धर्मियांना चुचकारण्यासाठी इतर धर्मियांवर अन्याय करतील असं आपल्याला वाटतंय का? आपण आपलं मत आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा मित्र हो, आणि जे आपलं मत असेल त्यावर आम्ही पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. हा व्हिडिओ म्हणजे कोणत्याही समाजाला दुखावण्याचा प्रयत्न नव्हता किंवा कोणत्याही समाजाला गोंजारण्याचाही प्रयत्न नव्हता. पण या सगळ्या गोष्टी करत असताना जे नागरिक कर भरतात, जे नागरिक या शहरावर प्रेम करतात, जे नागरिक या शहरातली स्वच्छता किंवा आंतरराष्ट्रीय दर्जा आणि सुरक्षा यांचा आग्रह धरतात, त्या सगळ्यांच्या पदरी निराशा पडू नये आणि नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालावं इतकाच या व्हिडिओचा प्रयत्न होता. आणि त्यामुळे हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो मित्र हो, आणि तो तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.